अपघात संदर्भात शहरातील विविध रुग्णालयात उपचार घेणाऱ्या जखमींची आमदार खताळ यांनी आस्थेवाईकपणे केली विचारपूस, तर तिघा मयत व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करत शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना जखमींना मदत करण्याचा केला पाठपुरावा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होते संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर तालुक्यातील कोकणगाव शिवारात रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता कोलारघोटी महामार्गावर ट्रॅव्हल्स आणि ट्रकचा भीषण अपघात झाला होता. ह्या झालेल्या दुर्दैवी अपघातातील जखमी नागरिकांवर संगमनेर येथील पानसरे हॉस्पिटल, मेडिकवर हॉस्पिटल आणि कोटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून जखमी रुग्ण हर्षिता वाल्मिकी, बिर्ला पूनम, सोनिया बिर्ला, रिया चावरिया, प्रथमेश कोल्हे, ऐश्वर्या पाटील, लता चक्रनारायण, मोहम्मद रफिक जलील शेख यांची थेट रुग्णालयात जाऊन आमदार अमोल खताळ यांनी भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. तर उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीविषयी सविस्तर माहिती घेतली आणि कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये तसेच उपचारात कोणतीही कमतरता राहू नये यासाठी आवश्यक त्या सूचना देखील दिल्या आहेत. तर तालुक्यातील सुकेवाडी येथील प्रवीण कांदळकर, कासारा दुमाला येथील फिरोज शेख तसेच हरियाणा राज्यातील अंजू वाल्मिकी यांचे या अपघातात दुःखद निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या कठीण प्रसंगी मृत व जखमी तसेच त्यांचे कुटुंबीय एकटे नाहीत, त्यांच्यासाठी आम्ही पाठीशी उभे आहोत असे ठामपणे आमदार अमोल खताळ यांनी उद्गार यावेळी काढले आहे. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज सकाळी कोकणगाव शहरामध्ये दुर्दैवी घटना घडली. अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये शिर्डीला जाणारे भाविकांची एक रिक्षा बस होती आणि एक ट्रक होती. त्यामध्ये 3 ते 4 जण मयत झालेत. बाकीचे जे गंभीर स्वरूपात जखमी आहेत त्यांना पानसरे हॉस्पिटल असेल, मेडिकल हॉस्पिटल असेल, इथे शिफ्ट केलं आहे. त्यामुळे त्या पेशंटची भेट घेण्यासाठी आलो होतो. आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांना सुद्धा घडलेली घटनाबद्दल सांगितल्यानंतर जे काही पेशंट दवाखान्यात आहेत त्यांना त्यांचे नाव वगैरे सविस्तर पाठवून त्यांना काही मदत करता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. दवाखान्यातील डॉक्टरांनासुद्धा सूचना दिल्या असून त्यांच्या व्यवस्थितपणे त्यांची काळजी घेऊन सर्व तपासण्या वगैरे करून घेण्याबाबतच्या सूचना त्यांना दिल्या आहेत.